नमस्कार. पंचवीस जानेवारी ही अशी एक तारीख आहे मराठी इंडस्ट्रीसाठी महत्त्वाची, कारण शेजारी हा सिनेमा पंचवीस जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीस साली रिलीज झाला, म्हणजे आज त्याला पंच्याहत्तर वर्ष होत आहेत. आणि शेजारी शेजारी हा सिनेमा पंचवीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी रिलीज झाला, म्हणजे त्याला आज पंचवीस वर्ष होत आहेत. एक रौप्य महोत्सव जो आहे तो त्यानिमित्ताने आपण साजरा करणार आहोत. आपल्या स्टुडिओमध्ये आज आहेत शेजारी शेजारी या सिनेमातल्या मुख्य अभिनेत्री varsha usgaonkar, स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
आणि शेजारी शेजारीचे निर्माते sachin parekar.
नमस्कार.
आणि आपल्या सोबत आहेत आज nishigandha wad सुद्धा, त्या सुद्धा शेजारी शेजारीमध्ये मुख्य भूमिकेत होत्या. त्यांचा हा पहिला सिनेमा. खरं तर वर्षाजी तुम्ही आणि nishigandha wad तुम्ही शेजारी शेजारी असायला हवं होतं आत्ता, पण ठीक आहे, तंत्रज्ञानाने आपण त्यांना शेजारी शेजारी आणलेलं आहे, त्यांचंही स्वागत.
हो.
निशिगंधाजी, तुम्ही आम्हाला आधी सांगा की तुमच्यासाठी हा सिनेमा किती महत्त्वाचा होता, कारण तुमचा हा पहिला सिनेमा होता.
अमोल, ही भावना कदाचित शब्दात व्यक्त करताना शब्द अपुरे पडतील, पण अतिशय आनंद झालाय मला ज्यावेळेला सचिननी फोन करून सांगितलं की पंचवीस वर्ष झाली आपल्या शेजारी शेजारीला आणि त्याचं फीचर आपण I B N लोकमतवर करतोय.
हम्म हम्म
मला खरंच खूप आनंद झाला, कारण माझ्यासाठी मी साईन केलेला शेजारी शेजारी हा पहिला चित्रपट होता.
हम्म हम्म
माझा पहिला प्रदर्शित झालेला चित्रपट एकापेक्षा एक होता, कारण त्यावेळेला अशोक मामा आणि लक्ष्मीकांत बेर्डे इतके व्यस्त होते आणि सचिनचाही तो पहिला चित्रपट होता.
बरोबर बरोबर.
तर त्या तारखांची सगळी बेरीज वजाबाकी आणि म्हणजे माझं जर चुकत नसेल तर दिलीप काका कोल्हटकरांचा पण तो पहिला दिग्दर्शित केलेला चित्रपट आहे.
हम्म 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 हम्म
पण इतकी मजा यायची. मी बी एच्या माझ्या लास्ट इयरला होते आणि मी माझी अभ्यासाची पुस्तकं घेऊन सीमा बंगल्यामध्ये जुहूला आम्ही शूट करायचो. ते म्हणजे जुळे बंगले आहेत, दोन भावाभावांचे शेजारी शेजारी बंगले होते ते, जसे कथानकाला हवे होते. तर जो आमचा बंगला दाखवला होता अशोक मामाचा आणि माझा, त्याच्या तिसऱ्या मजल्यावर बसून मी अभ्यास करायचे आणि शॉट आला की मला बोलवून घेऊन जायचे असिस्टंट डिरेक्टर्स.
हम्म हम्म
आणि माझ्यासमोर अगदी सगळेच दिग्गज होते ना, म्हणजे अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, varsha usgaonkar, तिन्ही सुपरस्टार्स होते मराठीचे.
बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म
आणि माझी अगदीच सुरुवात, जशी नवीन नवीन गाडी चालवायला शिकले होते तसं नवीन नवीन कॅमेरा फेस करत होते सिनेमाचा, म्हणजे सिरियल्सचा केला होता याआधी, आव्हान मालिका, बंदिनी वगैरे खूप गाजल्या होत्या.
हम्म हम्म
त्यामुळे असं नाही की तो फ्राईट होता किंवा ती भीती होती, पण भीती कशी असते ना की आपण ज्यांच्याबरोबर काम करतोय त्यांचंही कधी कधी आपल्यावरती म्हणजे असं ओझं पडतं.
हम्म हम्म हम्म
किंवा समोर देबुदा होते, म्हणजे कॅमेऱ्याच्या त्या एका संवेदनशील डोळ्यापलीकडे देबू देवधर होते.
बरोबर. हम्म
तर पण मी तुम्हाला सांगते, म्हणजे हे एवढी नावं घेऊन सांगायचा हेतू एवढा की ही माणसं यांनी मला इतकं कम्फर्टेबल केलं होतं की माझ्या मनावरती यत्किंचित ओझं उरलं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे चित्रपट बघताना प्रेक्षकांच्याही लक्षात येतं, अरे यांनी एन्जॉय केलाय, कारण आम्ही खरंच एन्जॉय केलंय.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. अ, त्यांनी तर एन्जॉय केलं सांगितलं आणि तुम्ही सगळ्यांनी कसं एन्जॉय केलं ते सुद्धा त्यांनी सांगितलं. पण वर्षाजी, तुमच्या अनेक सिनेमे त्या काळात म्हणजे सुपरहिट झाले होते, अनेक सिनेमांनी सिल्वर ज्युबिली केली होती. आज या शेजारी शेजारीच्या निमित्ताने आपण तो काळ किंवा त्या आठवणी पुन्हा एकदा जागवण्याचा प्रयत्न करतोय. मी फक्त शेजारी शेजारी नाही, पण तरी एक जाणून घ्यायला आवडेल की शेजारी शेजारी करत असताना तुम्ही किती सिनेमे करत होतात, किती सिनेमांचं शूटिंग चालायचं, किती धावपळ असायची?
खूप धावपळ. मला असं वाटतं मी तीन शिफ्ट्समध्ये काम करत होते. पण शेजारी शेजारीचं प्लॅनिंग संजय आणि सचिननी चांगलं केलं होतं. त्यांनी माझ्या तारखा व्यवस्थित घेतल्या होत्या. त्यामुळे तसं म्हणजे कधी-कधी दोन शिफ्ट्स असायच्या, पण बऱ्याच वेळेला एक शिफ्टमध्ये मी शेजारी शेजारीमध्ये काम करायची.
ओके, ओके.
अ, आणि मला याचा आनंद होतो की त्यातनं प्रसंगनिष्ठ विनोद होते, म्हणजे अशी स्लॅपस्टिक कॉमेडी नव्हती ती.
हम्म, हम्म. बरोबर, बरोबर.
आणि म- बरेच चित्रपट असे असतात ज्याचं स्क्रिप्ट जेव्हा हाती येतं तेव्हा ते स्क्रिप्ट वाचताना मजा येत नाही, तो प्रत्यक्ष करताना नंतर मजा येते.
हम्म, हम्म. नंतर मजा येते.
पण गंमत जम्मत आणि शेजारी शेजारी हे असे चित्रपट त्यांच्या स्क्रिप्ट्स वाचताना मला मी त्याच्यात रमले, स्क्रिप्टमध्येच रमले.
हम्म. बरोबर.
त्यामुळे मला तो इतका आनंद झाला ते वाचून. आणि त्यातले प्रसंगनिष्ठ विनोद आणि ज्या सिच्युएशन्स आहेत, दोन ती जोडपी आणि ही जोडपी, म्हणजे त्यांचा त्यांची अदलाबदल जी होते, म्हणजे अशोकची बायको <laughs> लक्षाकडे आणि लक्षाची बायको अशोककडे, ही जी त्यातली गंमत आहे, म्हणजे अगदी इंग्लिश अशा प्रकारचं कथानक ते वाढत होतं, पण तरी छान असं अडॅप्ट केलं होतं आणि तो सुपर डुपर हिट झाला आणि होण्यासारखाच होता.
बरोबर, बरोबर. <laughs> खरंय, खरंय. हम्म, हम्म. बरोबर, बरोबर. बर.
म्हणजे वाचतानाच असं वाटत होतं की हा सुपर डुपर सिनेमा हिट होण्यासारखाच आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, बरोबर, बरोबर. सचिन, एक्क्याण्णव साली हा सिनेमा तुम्ही बनवला आणि तुमचा पण हा पहिलाच सिनेमा, प्रोड्युसर म्हणून पहिला सिनेमा. त्यानंतर अनेक सिनेमे आले, नाटकं सुद्धा तुम्ही केलीत. पण जसं ह्या सिनेमाचं आहे, दिलीप कोल्हटकर दिग्दर्शक म्हणून त्यांचा पहिला सिनेमा, nishigandha wad अभिनेत्री म्हणून त्यांचा पहिला सिनेमा, हे पहिलेपणाचं कौतुक म्हणा किंवा पहिलेपणाची एक मजा म्हणा, त्यावेळेला काय प्रकारची होती आणि त्यावेळेला मराठी इंडस्ट्रीतली आर्थिक गणितही नेमकी कशा प्रकारची, किती सिनेमे यायचे, किती चालायचे, काय नेमकं वातावरण होतं?
अ, त्यावेळेला साधारणतः एक अ, वीस ते बावीस चित्रपट दरवर्षी प्रदर्शित व्हायचे.
रिलीज व्हायचं. हम्म.
आणि अ, कसं असायचं की एक सिनेमा ज्यावेळेला रिलीज व्हायचा तेव्हा तो संपूर्ण महाराष्ट्रभर त्यावेळेला काही प्रदर्शित व्हायचे नाहीत.
बरोबर, बरोबर.
तर म्हणजे सुरुवातीला साधारणतः असा ट्रेंड होता की एक पुणा सेंटर पकडून पुण्याला जर सिनेमा चालला तर इतर ठिकाणी मग आपण रिलीज व्हायचा.
हम्म, हम्म. खरंय, खरंय.
त्याप्रमाणे आमचंही तसंच झालं होतं की शेजारी शेजारी पुण्यात एवढा सुपरहिट झाला की तो नंतर मुंबईत, कोल्हापूर, सातारा, सांगली हे करत करत अख्ख्या महाराष्ट्रभर तो रिलीज झाला.
बरोबर. बरोबर.
आणि मुंबईत तर त्यावेळेला प्लाझामध्ये एक तीन आठवड्याचं रेशनिंग असायचं की फक्त तीन आठवडे, आणि तीन शो मध्ये तो सिनेमा तीनही वीक हाऊसफुल होता, एकही शो रिकामा गेला नाही त्या शोचा, सिनेमाचा.
हम्म, हम्म. क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे पण आम्हाला तीनच आठवडे त्यावेळेला ते मिळाले होते.
ओके, आपण आपण nishigandha wad यांना सुद्धा विचारूयात की त्यावेळेचं प्रमोशनचं वातावरण काय होतं, त्यावेळेला पार्ट्या व्हायच्या. निशिगंधाजी, तुम्ही सांगा की प्रमोशन आता हल्ली खूप अ, ब- मोठ्या प्रमाणावर केलं जा- जातं, पार्ट्या असतात, फिल्मी पार्ट्या असतात. त्यावेळच्या पार्ट्या, त्यावेळची आठवण काय आहे का?
मी गेले होते ना पार्टीला, मला आठवतंय पुण्यालाही पार्टी होती आणि म्हणजे घरचं तसं काय म्हणू आपण, साधंच आहे ना राहणं.
हम्म, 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 हम्म.
तर आता सिनेमाची पार्टी, मी साडी नेसून गेले होते आणि तिथे गेल्यावर मी मला अरेच्चा, मराठी चित्रपटांच्या पार्टीतही ड्रेस घालून येतात लोक, असं माझं पहिल्यांदा झालं होतं प्रमोशनला जाताना.
बरं, बरोबर.
बट रुळले या इंडस्ट्रीमध्ये, छान रुळले आणि या इंडस्ट्रीने आपलंसं करून घेतलं. त्याच्यामध्ये शेजारी शेजारीचा सिंहाचा वाटा आहे.
बरोबर. वर्षाजी, तुम्ही काय त्यावेळच्या आठवणी, या पार्टी आणि प्रमोशन जी सिनेमाची हल्ली आता आधी बरंच अ, ब- कलाकार जातात सगळीकडे.
हो, हल्ली जसा इलेक्शनचा प्रचार असतो त्याप्रमाणेच अ, चित्रपटाचा प्रचार असतो.
<laughs>
मला तरी ते फार विचित्र वाटतं, की आपल्याच चित्रपटाबद्दल आपण बोलायचं, कंटिन्युअस बोलायचं, ह्या चॅनलला सांगायचं, त्या चॅनलला सांगायचं, म्हणजे ते आपण अ, सुई अडकली म्हणतो ना रेकॉर्डची, त्याप्रमाणे ते मला तरी ते आवडत नाही खरंच सांगायचं.
ओके. हम्म. <laughs> बरोबर, बरोबर.
मला असं वाटतं, की त्याचा प्रचार अ, ब ब ह्या बॅनर्समधून व्हावा, रेडिओवर व्हावा किंवा अ, चॅनल्सवर व्हावा. पण अ, म्हणजे त्याचे अ, क्लिपिंग्स दाखवून.
हम्म, हम्म. हम्म.
पण प्रत्यक्ष आपण बोलणं त्याच्याबद्दल आधीच लोकांना आणि म म्हणजे लोकांनी बघावं आणि मग त्यांनी ठरवावं असं मला वाटतं.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे त्या अ, जुन्या स्कूलमधून मी बाहेर पडलेली नाहीये. म्हणजे आताच गेल्या सात आठ वर्षात किंवा पाच सहा वर्षात हा ट्रेंड सुरू झालेला आहे, हा प्रचार करणं.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्या काळात जो साधेपणा होता तो खूप छान होता आणि मला तो आवडतो आणि मला असं वाटतं, की तशाच प्रकारे पब्लिसिटी असायला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म.
तर पार्ट्या म्हणजे आम्हाला सिल्व्हर जुबली जेव्हा व्हायचा चित्रपट, त्याची एक वेगळा कैफ, त्याचा वेगळा कैफ, त्याची वेगळी मजा.
हम्म. क्या बात है.
म्हणजे आता कसं सात दिवसात ठरतं त्या सिनेमाचं भवितव्य आणि ते जे यश आहे तेच ते यशाचा मापदंड झालेला आहे.
हम्म. महत्वाचं मानलं जातं. बरोबर.
पण त्यावेळेला ती जी सिल्व्हर जुबली, अ, पंचवीस आठवडे एखादा चित्रपट चालला, पन्नास आठवडे चालला, ह्याची जी मजा आहे ती काही वेगळीच आहे.
आठवडे चाललाय. बरोबर. हम्म.
आणि हो, ती अनेक वेळा खरंच अनुभवली मी आणि त्या सगळ्या ट्रॉफीज माझ्या घरी आहेत.
आणि तुम्ही ते अनेक वेळा ती नशा अनुभवलीत. क्या बात, क्या बात है. हम्म.
तर शेजारी शेजारीचा अशा प्रकारे अ, सिल्व्हर जुबिली झाली आणि ती आम्ही सेलिब्रेट केली आणि अ, सचिन आणि संजय तरी अ, मॅच्युअर होता.
क्या बात है.
तरी संजय आणि सचिनने इतकं छान ते सगळ्या कलाकारांना सांभाळून पहिलेपणा म्हणजे पहिल्यांदाच ते प्रोड्युसर होते असं कधीही जाणवलं नाही.
हम्म, हम्म. हम्म.
तर त्या काळची पब्लिसिटीचा जो अ, जी स्टाईल होती ती मला आवडते आणि त्याच्यात मी खरंच रमले.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
अ, त्या पार्टी आणि म्हणजे we used to look forward. आता कसं आहे म्हणजे at the drop of a hat there is a party आणि मग त्याला एक ड्रेस कोड अ, वेड्यासारखा, म्हणजे मला तरी तो ट्रेंड वेड्यासारखा वाटतो.
बरोबर. हम्म. <laughs> मी आता निशिगंधा वाडेने सांगितलं की त्या साधेपणाने गेल्या पार्टीमध्ये, म्हणजे कुठे थीम नव्हती, काही असं काही नव्हतं.
<laughs> हां, तो साधेपणा नाही.
बरोबर.
आणि असं कुणीही त्याच्याबद्दल बोलबाला करत नव्हतं, की असाच अमुकच ड्रेस घालून आला पाहिजे तेव्हा तमुकच ड्रेस घालून आला पाहिजे, असं कधी नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मी ते भान कधीही ठेवलं नाही आणि आज ते ठेवावं लागतं थोडंफार.
बरोबर, बरोबर. हम्म.
मला स्वतःला नटायला फार आवडतं, पण आपल्या सिल्व्हर जुबली आपला पिक्चर म्हणजे ही फार मोठी गोष्ट होती त्या काळात आणि we used to look forward to that.
<chuckles> बरोबर, बरोबर. खरंय, खरंय. अ, त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचे घटक तुम्ही इंडस्ट्रीतल्या होतात. तुम्ही, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन, महेश कोठारे हे सगळेजण तुम्ही महत्त्वाचे घटक होते. तुम्ही आहात इंडस्ट्री आहे त्या त्यामुळे अ- असं म- म्हटलं जायचं. ही लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ यांची जी जोडी आहे, तुम्ही अनेक सिनेमे त्यांच्याबरोबर केलेत.
हो.
हे शेजारी शेजारीमध्ये त्यांचं काम किंवा त्या जोडीची मजा ही तुम्ही त- त्यावेळची आठवण काही आहे का तुमच्याकडे?
एक सीन आहे त्याच्यात अ, रात्री अ, काय होतं की अशोक अ, आणि मी अ, अशोक फार भित्रा असतो, म्हणजे ला लाजरा-बुजरा असा असतो तो आणि त्या मानाने लक्षा बोल्ड असतो आणि तो एक्स्ट्रोव्हर्ट असतो.
हं. हं, हं. हं.
जे मनात आहे तो बोलून दाखवणारा असतो.
हं. बरोबर, बरोबर.
आणि अशोकला घेऊन मी खाली येते आणि तेवढ्यात नेमका लक्षा येतो आणि बाहेर एक डिटेक्टिव्ह असतो, तो आमच्यावर पाळत ठेवून असतो.
हं. हं.
त्यामुळे ह्याचं भान आम्हाला मला ठेवावं लागतं. कारण मला माहिती असतं की तो डिटेक्टिव्ह आहे.
बरोबर.
अशोकलाही मी सांगितलेलं असतं. पण त्या अशो लक्षाला माहीत नसतं आणि लक्षा येतो तो माझा खरा नवरा असतो.
हं.
तो आत येतो. आत येतो आणि त्याच्यानंतर मी त्याला म्हणते, "हा माझा नवरा आहे अशोक सराफ."
हं, हं.
तर तो म्हणतो, "तो तुझा नवरा आहे? म्हणजे तुला मात्र दोन दोन बायका आणि मला एकही बायको नाही." <laughs> हे हे जे त्याचं वाक्य आहे ते लक्षा छाप पद्धतीने त्यांनी म्हटलं आणि त्याला लक्षाच हवा होता.
<laughs> खरंय, खरंय. बरोबर.
त्यामुळे ते एक आणि <laughs> अशोक सराफ आणि लक्षा म्हणजे हे का हवे होते त्या चित्रपटाला.
<chuckles> हं, हं.
त्यांची जी जुगलबंदी आहे आणि त्यांची जी खरोखर अ, क केमिस्ट्री होती दोघांची, ती त्यावेळेला अनुभवायला मिळाली.
हं.
मग असं होतं की सकाळी उठून दोन्ही कपल्स दोन्ही ह्याच्यातनं बाहेर पडतं.
हं, हं, हं.
ते त्यांच्या बंगल्यातून, मी ह्या बंगल्यातून अशोक बरोबर आणि त्यामुळे ते समोरासमोर येतात आणि डिटेक्टिव्ह आपला दुर्बीण घेऊन दुसऱ्या ह्याच्यामध्ये तो दुर्बीण घेऊन दुर्बिणीने ते क्षण टिपत असतो.
बरोबर. हं, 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 हं. <chuckles> हं, हं.
त्याला ऐकायला येत नाही, त्याला फक्त दिसतं. त्यामुळे त्याचा फायदा घेऊन ते दोघं जण एकमेकांवर तोंडसुख घेतात.
<laughs>
ते म्हणतात अ, हात मिळवतात एकमेकांशी, शेक हँड करतात आणि ते म्हणतात, "थोबाडीत मारीन, दात पाडीन, दात पाडीन," असं असं तो म्हणतो. तर तो तो म्हणतो, "अजून तुला मी काहीतरी करीन." म्हणजे एकमेकांना फारच वाईट बोलत असतात ते.
बरोबर, बरोबर.
पण तिसऱ्याला असं वाटतं दुर्बिणीतून बघताना त्याला, की हे फार चांगले बोलतायत एकमेकांशी.
चांगलं होणार. <laughs> क्या बात है!
<laughs> आम्ही एकमेकांना असं बघतो, पण आमचा फार त्याच्यात वाटा नव्हता, पण त्यांची जुगलबंदी त्याच्यात जास्त होती त्या सीनमध्ये.
क्या बात! क्या बात! बरोबर, बरोबर. तुम्ही लक्ष्मीकांत बेर्डेंबद्दल, अशोक सराफ त्यांच्या केमिस्ट्रीबद्दल सांगितलं, पण आपण लक्ष- nishigandha wad यांना विचारूयात की varsha usgaonkar आता इथे आहेत, तर अ, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की पहिला सिनेमा होता, एवढे सगळे दिग्गज समोर काम करत होते आणि त्यामुळे त्यांनी तुम्हाला सांभाळून घेतलं ही एक गोष्ट, पण त्याचबरोबर अ, तुमचा जसा जरी पहिला सिनेमा असला तरी दोन नायिका आहेत, तर नायिकांमध्ये काही स्पर्धा किंवा काही नंबर गेम असा त्यावेळेला काही होता का? <chuckles>
नाही हो नाही, मला नाही वाटत. आणि वर्षाही सहमत असेल माझ्याशी. वर्षाबद्दल मी सांगते की वर्षा अगदी बाहुलीसारखी सुंदर दिसायची,
हं, हं.
आई गं!
क्या बात है! क्या बात!
अजूनही दिसते. हा म्हणजे हॅट्स ऑफ टू हर.
हं, हं.
पण अ, म्हणजे जेव्हा ती नटून यायची ना, तेव्हा मी तिच्याकडे बघत बसायचे, अरे शी लुक सो ब्युटिफुल, ही किती सुंदर आहे.
क्या बात!
आणि अ, असं नाही यायचं की असं मी दिसलं पाहिजे, कारण मी दिसू शकले नसते तिच्यासारखी.
हं, हं. बरोबर, बरोबर.
आणि जे मी सांगतेय, जे हे अशोक मामा आणि लक्ष्मीकांतजींबद्दल आहे तेच वर्षाबद्दल सुद्धा तितकंच सत्य आहे की कधीही असा वरचष्मा किंवा म्हणजे we are the leaders and you are just the beginner ही भावना मला त्यांनी दिली नाही हो.
हं, हं, हं. बरोबर.
त्यामुळे ती चित्रपटात दिसत नाही. मी तितकीच कम्फर्टेबल दिसते त्यात. म्हणजे जसं काय म्हणू आपण, जो बूट आपण घालतो त्या बुटासाठी आपण सिंड्रेला असतो, हो की नाही?
हं, हं, हं. हं, हं, हं.
पण शेवटी आपल्याला माहिती असतं की कुठल्या शूरॅकवरती आपला बूट बसतो, हे प्रत्येक व्यक्तीला माहिती असतं.
बरोबर.
पण म्हणजे ही नम्रता माझ्या ठाई असली तरी त्यांनी हे कधी जाणवू दिलं नव्हतं ना.
बरोबर.
सो I must say की I was very lucky to work work with all these all these stalwarts in front of the camera and behind the camera also.
खरंय, खरंय. बरोबर.
निशिगंधा अगदी आईवर गेली आहे म्हणजे बोलताना सुद्धा. <laughs> कारण ते जे अलंकारिक हो, भाषेचं सौंदर्य खरं तिच्यात उतरलेलं आहे आणि त्या तशा पद्धतीने तसं मला बोलता येत नाही.
<chuckles> भाषेचं सौंदर्य जे आहे. हं. हं. खरंय.
पण निशिगंधा अगदी म्हणजे कॉलेज मध्येच होती त्यावेळेला आणि मला आठवतं एक आमचं गाणं चाललं होतं आणि त्यावेळेला ती पुस्तकात म्हणजे ती सांगत होती, सचिन बरोबर भांडत होती. ती म्हणे मला काढून टाक रे तू, मला वेळ नाही आहे अभ्यासाला, तू दे, तसं कर तसं कर.
हं, हं.
त्यामुळे मला तिचं इतकं हसायला यायचं. ती खरोखरच फारच म्हणजे अल्लड, म्हणजे हा तिचं अगदी कॉलेज गोईंगच होती त्यावेळेला.
बरोबर, बरोबर. हो, हो, हो. त्यांनी सांगितलं जसं की लास्ट इयरला त्या होत्या.
आणि विजयात हो.
आपण एक आपण एक ब्रेक घेऊया. ब्रेक नंतर आपण ही चर्चा सुरू ठेवूयात. पहा फक्त आयबीएन लोकमत. ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शेजारी शेजारीचा रौप्य महोत्सव या निमित्ताने आपण त्या काळातल्या आठवणी जाग्या करण्याचा प्रयत्न करतोय. varsha usgaonkar आणि sachin parekar दोघे आपल्या सोबत आहेत. वर्षाजी, गंमत जम्मत असेल, शेजारी शेजारी असेल, अशी ही बनवा बनवी असेल, ह्या त्या काळातले जे सिनेमे आहेत त्यांचा ताजेपणा आजही टिकून आहे, त्यांची टवटवी अजून आजही टिकून आहे. काय कारणं वाटतात तुम्हाला? म्हणजे त्या काळात सुद्धा लोकांनी बरेच आठवडे सिनेमे जे आहेत ते जाऊन बघितले थिएटरमध्ये, आणि आता टीव्हीवर जर लागले कधी तरी सुद्धा आवडीने लोक ते बघतात.
मुख्य म्हणजे साधेपणा मला असं वाटतं.
हं, हं.
त्यातला एक मराठमोळेपणा जो प्रत्येक मराठी माणसाला हवा असतो, तो चित्रपट आपला वाटला पाहिजे.
हं. हं, हं.
आज तंत्रज्ञान फार पुढे गेलेलं आहे.
बरोबर.
आज एक चकाकी मराठी चित्रपट क्षेत्र म्हणजे चित्रपटाला लाभलेली आहे.
हं, हं. बरोबर.
ग्लॉस, ग्लॅमर, भव्य दिव्यपणा वगैरे ते जर त्या सिनेमांना लाभलं असतं तर ते अजून कुठल्या कुठे गेले असते, त्याला ग्लोबल ऑडियन्स लाभला असता आणि ग्लोबल झाला असता.
हं. बरोबर. बरोबर. हं, हं.
ते सोडलं तर मला असं वाटतं की तो जो घ काय म्हणतो घरेलूपणा एक असतो, तो पाहिजे.
हं, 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 हं.
म्हणजे मराठी चित्रपट बघताना आज अनेक मराठी चित्रपट बघताना मला असं वाटतं की <clears throat> नाही, हा अजून मराठमोळा हवा होता.
बरोबर. हं, हं, हं.
ह्याचं सगळं चांगलं आहे, कॉस्ट्युम्स खूप छान आहेत, सगळं खूप छान आहे, डायलॉग्स चांगले आहेत, चटपटीत आहेत, पण अजून थोडा मराठी टच असता तर हा त्याचा मुख्य.
बरोबर. हं, हं. बरोबर. खूप खूप महत्त्वाचं तुम्ही सांगितलेलं आहे खरं तर. अ, शेजारी शेजारीच्या निमित्ताने असं खूप आपल्याला बोलता येईल, बऱ्याच आठवणी जाग्या करता येईल, पण आपल्याला वेळेची कमी आहे. अ, Sachin Parekar, तुम्ही त्यानंतर अनेक सिनेमे केलेत, नाटकं केलीत. आता नवीन काय आहे, नवीन प्रेक्षकांसाठी काय घेऊन येत आहे, या तारखेच्या निमित्ताने काही घोषणा करणार आहात?
आज पा पंचवीस जानेवारी, आज शेजारी शेजारीच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही एक नवीन सिनेमा घेऊन येतोय, टाफेटा, ज्याचं दिग्दर्शन करतायत.
हं, हं. ओके, ओके. वेगळंच नाव आहे जरा, पण म्हणजे हां, काही लोकांच्या ओळखीचं असेलही, अ, छत्रीचं कापड असल्यामुळे पण.
हो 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 नाही, नक्कीच नक्कीच.
हां, हां.
त्याचं दिग्दर्शक आहेत नितीन नितीन सावळे आणि लेखक आहे तुषार गोडसे.
हं, हं. Okay, okay.
तर हे मी आणि आमचे मी आणि माझे काका संजय पारेकर यांच्या वतीने आज मी ही घोषणा करतोय की हा सिनेमा आम्ही टाफेटा आत्ता करतो या वर्षात.
हं. Okay, okay. Great, great, great. तरुणाई बरोबर आता तुम्ही जुळवून घेतलेलं आहे नवीन पिढीबरोबर.
हो हो,
पण शुभेच्छा तुम्हाला या पुढच्या वाटचालीसाठी आणि पुढच्या तुमच्या या सिनेमासाठी. धन्यवाद तुमचे, अ, तुम्ही आज वेळ दिलात आणि एक, एक, एक सेलिब्रेशन आणि एक, एक अनुभव, अ, आमच्याबरोबर व्यक्त करणं आणि शेअर करणं.
नक्कीच, कारण शेजारीला पंचवीस वर्ष पूर्ण झाली हेच मुळात खरं नाही वाटत.
<laughs> खरं वाटत नाही. नाही, हे
खरं वाटत नाही.
हो हो, दहा बारा वर्षच वाटतायत.
प्रेक्षकांची सुद्धा हीच प्रतिक्रिया असू शकते की अरे पंचवीस वर्ष झाली सुद्धा, पण <laughs>
हा, म्हणजे आत्ता आत्ता केल्यासारखंच वाटतं.
हो,
अगदी, अगदी, अगदी बरोबर. निशिगंधा जी सुद्धा आपल्या सोबत आहेत. निशिगंधाजी, तुमचे सुद्धा धन्यवाद आणि तुम्ही वेळ काढलात अ, या, या निमित्ताने बोलण्यासाठी.
अजून एक सांगते हं, अजून एकच सांगते अमोल, की हा सगळा जो अनुभव होता ना शेजारी शेजारीचा, तो अगदी मनाच्या कुपीत अत्तरासारखा जपण्याजोगा
बरोबर. हां, हां, बोला. हां. हं, हं, हं.
हे बघ,
मला वाटतं माझ्या आयुष्याच्या शेवटापर्यंत माझ्याबरोबर असेल. सो I really congratulate या माझ्या सगळ्या टीमचं अतिशय अभिनंदन आहे, कौतुक आहे.
हं. हां. हां. हां, हां.
कारण मला कल्पना आहे की काही वेळेला असे प्रसंग आले होते की अरे चा आता काय, पण प्रत्येक ह्याच्यातनं व्यवस्थित तारून नेलं परमेश्वरांनी आणि आज आपण पंचवीस वर्ष साजरी करतोय.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
Thanks I B N लोकमतला की आपण हा आनंद एकत्र साजरा करतोय.
बरोबर, बरोबर. Thank you, thank you.
Hariom, धन्यवाद.
तुम्हाला सुद्धा तुमचे धन्यवाद. खरं तर तुम्ही वेळ दिलीत आणि त्यानिमित्ताने आपण हे बोलू शकलो. जसं तुम्ही मगाशी म्हणालात, अ, भाषेचं सौंदर्य जे आहे ते पुन्हा एकदा आपण nishigandha wad यांच्याकडून.
तेच म्हटलं ना, तो जो फिनिशिंग टच आहे हे विजयातही.
खरंय, खरंय, तो महत्वाचा होता.
<laughs>
पण पुन्हा एकदा धन्यवाद आणि शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you so much.
आपण भेटलो या निमित्ताने. धन्यवाद. पहा फक्त I B N Lokmat. Show time मध्ये आपण उद्या सुद्धा पुन्हा भेटणार आहोत नवीन विषय आणि नवीन पाहुण्यांसोबत. सध्या इथेच थांबूयात. पहा फक्त I B N Lokmat.